सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आलेली आहे. खूप दिवसापासून प्रतीक्षेत असलेली शेतकरी ओळख क्रमांकामध्ये दुरुस्तीचं बटन आता आलेलं आहे. हे दुरुस्ती कशी असेल, काय असेल आणि कशी करता येईल, शेतकऱ्यांना स्वतः लॉग इनमधून कशी करता येईल, आपण हे पाहणार आहोत.
आपल्याला mhfr.agristack.gov.in farmer registry याच्यामध्ये आपल्याला जायचं आहे. या वेबसाईटमध्ये गेल्यानंतर इथे तुम्हाला दिसेल फार्मर आणि ऑफिशियल, तर आपल्या फार्मरवर क्लिक करायचं आहे. तर इथे मी OTPला क्लिक करतो. इथे आपला आपण मोबाईल नंबर टाकायचा आहे 0. त्याच्यानंतर इथे आपल्याला कॅप्चा टाकायचा आहे. तर इथे OTP enter करायचा आहे. इथे OTP आपल्याला एंटर केल्यानंतर इथे आपल्याला पूर्ण आपला माहिती दिसणार आहे. आणि ते माहिती दिसल्यानंतर इथे आहे अपडेट माय इन्फॉर्मेशनवरती जाऊन तुम्ही तुमचा इथे मोबाईल नंबर अपडेट करू शकता. तुम्ही तुमची KYC झाली का नाही इथे तुम्ही बघू शकता. तसेच तुम्ही इथे आहे अपडेट रिक्वेस्ट स्टेटस, तुम्ही काय दिलं असेल तिथे स्टेटस करू. अपडेट माय इन्फॉर्मेशनमध्ये इथे खाली आहे land ownership and land detail, याच्यावरती क्लिक करून ॲड लँडमध्ये जाऊन तुम्ही इथे तुमचा जिल्हा वगैरे तालुका निवडून तुम्ही इथे तुमचे लँड ॲड करू शकता. Update land ownership and land detail, जर तुमची नावं वगैरे चुकली असतील तर याबाबतही लवकर अपडेट आपल्याला इथे भेटणार आहे. तर ॲग्रीस्टॅकमध्ये अतिशय महत्त्वाचा हा बदल झालेला आहे. याच्यामध्ये तुम्ही तुमचं एनरोलमेंट स्टेटस चेक करू शकता. इथे गेल्यानंतर तुम्हाला तुमचं एनरोलमेंट स्टेटस दिसणार आहे. तर अशा प्रकारे ॲग्रीस्टॅकमध्ये तुम्हाला जे नवीन अपडेट बटन आले ह्याची माहिती असणं हमखास गरजेचं आहे. तुमची काही शेतजमीन ॲड करायची राहिली असेल तर ती शेतजमीन तुम्ही आता इथे ॲड करू शकता. धन्यवाद.